श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूर जिल्ह्यातील नेमबाज स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार प्रदान, करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा उत्तरायणातील किरणोत्सव उत्साहात आणि राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत सोहळा यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात कोल्हापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. कोल्हापूरचा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला प्रतिष्ठेचा अर्जुन पुरस्कार जाहीर झाला. सतरा जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते त्याचा सन्मान करण्यात आला. ही बाब कोल्हापूरकरांसाठी अभिमानास्पद ठरली. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची तर सहपालकमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांची निवड झाली. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा उत्तरायणातील किरणोत्सव यंदा उत्साहात पार पडला. किरणोत्सवाच्या आदल्या दिवशी मावळतीच्या सोनेरी किरणांनी देवीच्या किरीटापर्यंत पोहोचून देवीला सोनेरी किरणांनी अभिषेक केला. पहिल्या दिवशी किरणं पुन्हा किरीटावर आणि नंतर सूर्यकिरणं देवीच्या खांद्यावर पोचली. अखेरच्या दिवशी मावळतीच्या सोनेरी किरणांनी देवीचे चरण स्पर्श केले आणि ती लुप्त झाली. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी नुकतीच कोल्हापूरला भेट देऊन इथल्या वन स्टॉप सेंटरच्या कामकाजाचा आढावा घेतला. अत्याचारग्रस्त महिलांना अडचणीच्या काळात आर्थिक, सामाजिक आणि कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशानं आपत्कालीन प्रतिसाद, वैद्यकीय सहाय्य, कायदेशीर मदत, समुपदेशन आणि तात्पुरता निवारा अशा सर्व बाबी एकाच छताखाली देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात सखी वन स्टॉप सेंटरची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाला लवकरच अतीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन मठासाठी आवश्यक सोयी सुविधा देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरात केली. मठातील पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महोत्सव सोहळ्यात ते नुकतेच सहभागी झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सकल जैन समाज आणि स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाच्या वतीनं प्रजागर्क ही पदवी प्रदान करण्यात आली. शिवाजी विद्यापीठ उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवून समाजाच्या प्रगतीत योगदान देत राहील असं मत राज्यपाल आणि कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. यावेळी एकावन्न हजार चारशे ब्याण्णव पदवी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं.
विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणा, करुणा आणि टीकात्मक विचारसरणीसारखे गुण जोपासले पाहिजेत. आव्हानांना तोंड देण्यासाठी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं तयार केलं पाहिजे, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. रासायनिक संवर्धनानंतर दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची मूर्ती दर्शनासाठी खुली झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांच्या मूर्तीवर जानेवारीमध्ये रासायनिक संवर्धन प्रक्रियेचं काम करण्यात आलं. चार ते पाच दिवस मंदिरात मुख्य मूर्तीचं दर्शन बंद ठेवण्यात आलं होतं. भाविकांसाठी उत्सव मूर्तीचं दर्शन सुरू ठेवण्यात आलं होतं. पंचवीस जानेवारी रोजी सकाळी ज्योतिबा देवाच्या मूर्तीची श्रींच्या मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून भाविकांसाठी मूळ मूर्तीचं दर्शन खुलं करण्यात आलं. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालं आहे. शासन सेवा बजावत असताना फुलारी यांनी विविध ठिकाणी उत्कृष्ट काम केलं आहे. गडचिरोली, चंद्रपूर आदी नक्षलवादी क्षेत्रात त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. भारतीय लोकशाही ही एकता आणि अखंडतेचं प्रतीक आहे. ती आणखीन मजबूत व्हावी, मतदारांनी मतदानाबाबत अधिक जागृत व्हावं आणि लोकशाही आणखीन बळकट करावी या उद्देशानं भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं कोल्हापुरात मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. करवीर प्रांत अधिकारी हरीश धार्मिक यांच्या हस्ते या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं तयार केला.